मी आता पाण्यात टाकलेल्या आहेत कैऱ्या, झाडावरच्या तोडल्या आणि पाण्यात टाकून दिल्या. त्यात चीक आहे ना तो निघून जाईल. थोडा वेळ भिजू देते, स्वच्छ धुवून पुसून घेते. तर आता कैऱ्या काल स्वच्छ धुवून घेतल्या, आता फोडून घेते त्यांना. तर आता फोडून घेते त्यांना, असे असे फोडायचे, परत असे ठेवून परत असे खापा करायचे. तर घरी सुडा असला तर घरी फोडता येतात, नाही तर मार्केटमधून फोडून आणतो. तर आमच्या इथं होतं म्हणून आम्ही घरी फोडतोय, तर नाही तर मार्केटमधून फोडून आणायचे. तर अशा एवढी साईजमध्ये मी करते. तर चला, सगळं फोडून घेते मी, मग बोलते तुमच्यासोबत. तर माझ्या सगळ्या कैऱ्या फोडून झालेल्या आहेत. एवढी साईजमध्ये केल्या मी. मी सगळं बाकी जे मधलं ते कोळं राहतं ना ते काढून घेतले मी साईडला. आता हे कैऱ्या आहे ना मी सुकायला ठेवून देते फॅनखाली आणि मग याचा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर आता असं कॉटनच्या कपड्याने पुसून मस्त फॅनखाली आपण सुकायला ठेवून देते थोडा वेळ. मसाला वगैरे तयार होतो तोवर 2-3 तास फॅनखाली सुकवलं ना त्याच्यातलं पाणी सर कोरडं होऊन जातं. आता पुसून मी असं ठेवून देते पूर्ण. आता मी 5 किलोचं लोणचं करणार आहे, तर त्याच्यासाठी मी सगळं साहित्य काढून घेतलेलं आहे. मी तर मिऱ्या घेतलेल्या आहेत, लवंग घेतली, 2-3 वेलदोडे घेतलेले आहेत, दालचिनी, जायफळ आहे, अर्धा किलो बडीशेप घेतलेली, स्वच्छ करून घेतली, तिला निवडून निवडून घेतली. इथं गूळ घेतलेला आहे एक वाटी, इथं मोहरीची डाळ घेतलेली 3 पाव, धने घेतलेले आहेत एक वाटीभर, लसूण घेतलेला आहे एक वाटी, मेथ्या घेतलेल्या आहेत, हिंग घेतलेला आहे एक डबी आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते आता लसूण टाकून दळून घेणार आहे मी त्याचं जाडसर तिखट. तर याच्यात मी सुंठ पावडर आणलेली, ती पण थोडी टाकणार आहे मी 1 चमचा. बडीशेप आहे ना मी दोन धार करून मिक्सरमध्ये थोडी जाडसर फिरून घेते. तर आता मोहरीची डाळ पण मी थोडीशी मिक्सरला फिरून घेते, जास्त बारीक नाही करायची, थोडी फिरवायची, थोडी बारीक करून फिरून घेतली, जास्त बारीक नाही केलेली, जाडसर. पण मी मिक्सरमध्ये थोडीशी असे जाडसर भरड करून घेते. तर मी धने पण असे जाडसर मिक्सरमध्ये फिरून घेतले थोडे, जास्त बारीक नाही पावडर करायची. सगळं मी एकत्र दळून घेते मिक्सरमध्ये, थोडंसं जाडसर हे पण एकत्रच सगळं करून घेतलं मी. तर असं जाडसर मी फिरून घेतलेलं आहे मिक्सरला, सगळे एकत्र करून घेतलं मी ते, कारण थोडं थोडं होतं ना ते बारीक नसतं झालं, त्याच्यामुळे मी सगळे एकत्र करून फिरून घेतलं. ते पण मी मिक्सरला दळून घेते जाडसर. मेथ्या पण मी दळून घेतल्या, जास्त बारीक नाही करायचे आहेत, असं दरदरच राहू द्यायचं आहे. तर आता मी लाल मिरच्या, आता लाल मिरच्या पण मी दळून घेते थोड्या थोड्या घेऊन.
मिरची, सुकी मिरची घेतलेली ती मी मिक्सरला फिरून घेतली. जाडसर लसूण टाकून तिखट करून घेतलं मी. तेल गरम करायला ठेवायचं आहे म्हणून पहिले कढईना गरम करून घेते मी. ओली बिली असली ना म्हणजे सगळे कोरडे होऊन जाईल ना, मग तेल टाकायचं आहे त्याच्यात. मी 1.5 किलो तेल घेतले 5 किलोसाठी. तर आता तापायला ठेवलेलं आहे गरम करायला. मी इथं मीठ पसरून घेते. पहिले मीठ टाकायचं असतं खाली. एक पळी परत घेतलेली आहे, त्याच्यात आता पहिले लेअर मिठाचा टाकायचा. तर पूर्ण पसरून घेते मी मीठ. त्याच्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी पण अशी पसरून घेते. आता बडीशेप टाकायची त्याच्यावर. बडीशेप पण टाकून दिली मी. बडीशेपवर धना पावडर टाकून देते. धना पावडर पण टाकून दिलं. आता हे लवंग मिऱ्याचं सगळं एकत्र वाटण केलेलं आहे, ते टाकून देते. बारीक जाडसर थोडंसं वाटून घेतलं, मिक्सरला फिरून घेतलं. ते लवंग मिऱ्या जायफळ सगळं ते थोडंसं जाडसर मिक्सरला फिरून घेतलेलं ते टाकून दिलं आता. ते मिरची जाडसर दळलेली आहे, मिरची आणि लसूण एकत्र एवढी एक वाटी घेतलेलं आहे मी तिखट, ते पण टाकून देते मी याच्यावर. तिखट तुमच्या याच्यानुसार टाकायचं, किती तिखट खाता त्याच्यानुसार. तर आता हे पण टाकून दिलं मी सगळं. मेथ्यांचं वरती टाकलं ना म्हणजे तेलात तळल्या जाताना. सुंठ पावडर टाकून देते मी 1 चमचा. तेल गरम करायला ठेवलेलं होतं, ते गरम झालेलं आहे. त्याच्यात आता हे थोडंसं लसूण आणि लवंग मिऱ्या अख्ख्या तेलात टाकून देते. आणि हा गूळ पण टाकते मी तेलात. थोडंसं गरम करून घेते गूळला पण. कच्चा टाकला ना त्याचं पाणी हे होतं. जास्त कडक नाही करायचं आहे, थोडासा विरघळला का गूळ काढून घेईल. तर इथं आपण गूळ असं वरती येऊन गेलेला आहे, तर त्याला एका भांड्यात काढून घेते. आणि जास्त गरम याच्यात राहिला ना तर कडक होऊन जाईल तो. तेव्हा मी सगळं वरवरचा गूळ काढून घेते. गूळ आहे ना मी इथे एक भांड्यात काढून घेतलेला आहे. मी इथं तेल आता थोडं गार होऊ देते आणि मग टाकते. मी एवढा हिंग घेतलेला आहे, ही एक डबी घेतलेली होती ना, थोडंसं उरू दिलं. आता हिंग पण याच्यावर टाकून देते मी. सगळं टाकून दिलं. याच्यावर थोडं गार झालं का तेल मग टाका त्याच्यावर. आता थोडंसं तेल कोमट झालेलं आहे, जास्त गार पण नाही करायचं आहे. तर आता मी मसाल्यानं टाकून देते. मेथ्या वगैरे ते थोडेसे येऊन जातील मग तेलात.
जास्त गरम गरम पण नाही, तिखट आणि ते जळून जातं म्हणून. गूळ काढलेला आहे ना, तो पण टाकून द्यायची मी इथं सगळं. हे पूर्ण एकत्र करून घेते मी आता. तेल पण टाकून दिलं, सगळे एकत्र करून घेतलेलं आहे. असं सगळं मिक्स करून घेतलं. तर आता आपली हळद पावडर बाकी होती, तर आता हळद टाकते मी 2 चमचा, ते पण काढून घेते आणि फॅनखाली ठेवून देते आता. मग पूर्ण गार झालं का मग भरायचं आपल्याला लोणचं. अशी चिनी मातीची बरणी आहे माझी, ते स्वच्छ धुवून घेतलेली होती, उन्हात वाळून घेतली. तर ये ना इथं गॅसवर तवा गरम करते, त्याच्यावर हिंग टाकते आणि त्याच्यात हे पालथी मारून देते. हे त्याच्यात वास राहील हिंगाचा, त्याच्यात लोणचं भरायचं आहे मला. तर तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर हा हिंग असा पसरून देते आणि बरणी तो वास त्याला जाईल हिंगाचा वास आतमध्ये, तर लोणचं खराब होत नाही. आपण हा मसाला केलेला होता तो गार झालेला आहे, आता मी भरून घेते या बरणीत व्यवस्थित. आता या मसाल्यामध्ये ना या कैऱ्या चांगल्या चोळून घ्यायच्या मसाला त्याला आणि या बरणीत टाकून द्यायचे. असं सगळं त्याला मिक्स व्हायला पाहिजे मसाला. सगळं मी भरून दिलेलं आहे लोणचं. तर आता याला वरून सुती कपडा बांधून हवेशीर ठेवल.